नाही चौकशी अर्थातच निष्पक्षपणेच होणार आहे परंतु ज्या पद्धतीने देशाचे पंतप्रधान असतील ज्या पद्धतीने माननीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतील अशांवरती इतक्या खालच्या पातळीवरती टीका टिप्पणी करणं किंवा त्यांना अपमानित करणं

पे, जिस, जिस लेवल पे कुनाल कामरा ने माननीय उच्च न्यायालय हो माननीय देश के पंतप्रधान हो महाराष्ट्र राज्य के उप मुख्यमंत्री हो कुछ हिंदू देव, देवता के ऊपर जिस तरीके से टिका टिप्पणी या फिर अपमानस्पद जो भी उन्होंने वक्तव्य किए है मेरे ख्याल से कायदा ये उन्होंने जो भी उनकी जो स्टेटमेंट थी बिल्कुल वो फ्रीडम ऑफ स्पीच के अगेंस्ट थी तो से उनको जो अपना महाराष्ट्र कायदा संजय राऊतांचा आणि संजय राऊतांचा आणि कुणालकामांचा डीएनए शंभर टक्के होऊ शकतो तरी शक्यता का नाकारता येत नाही जर का स्वतःच बोलत असेल तर सत्य देखील आहे तो देखील वेळ आणि हे देखील वेळ आहेत